Gharoghari matichya chuli मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये सारंग समोर ऐश्वर्याचा खरा चेहरा येणार आहे आणि त्याच वेळेला आता ऐश्वर्याचं भांडं जानकी, सारंग आणि ऋषिकेश कशा पद्धतीने फोडतील हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. त्याचबद्दल आपण या भागात पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला आपण सुरुवात करूया. जानकीला आता काही झालं तरी स्वतःला चोवीस तासांमध्ये सिद्ध करायचं असतं आणि या येत्या चोवीस तासामध्ये तिला सांग दाखवून द्यायचं असतं की तिची आई जिवंत आहे आणि त्यामुळेच आता हे जे टार्गेट आहे ते तिने कंप्लीट करायचं ठरवलेलं असतं. देवाकडे बिचारी प्रार्थना करत असते आणि माझ्या आईचा पत्ता मला सापडायला हवा असं देवाकडे ती विनवणी करत असते. आणि त्याच वेळेला आता नेमकी आपली लताबाई जी असते ती सुद्धा तितकीच हुशार असते. तिने सुद्धा जानकीपर्यंत तिचा संदेश पोचायला हवा यासाठी तिने एका काचेच्या बांगडीचा उपयोग केलेला असतो, कारण तिला माहिती पडलेलं असतं की हे बॉक्सेस आता रणदिवेंच्या घरात जाणार आहेत, मग जानकीपर्यंत माझा हा संकेत नक्कीच पोचेल हे सुद्धा लताला माहिती असतं. आणि म्हणूनच जानकीला लताची जी बांगडी तुटलेली भेटते त्यावरून तिला कळतं की आई नक्कीच जी आहे ती गोडाऊनमध्ये असणार आहे. आणि म्हणूनच जानकी कोणताही विलंब न करता आता लगेच गोडाऊनमध्ये धाव घेते. खरं तर आधीच ऐश्वर्याची माणसं गोडाऊनमध्ये असतात, का तर तिला त्यांना सांगून ठेवलेलं असतं की खास करून लक्ष ठेवायला, आणि त्यांना लक्ष ठेवायलाच लतावर सांगितलेलं असतं. आणि त्याच गोडाऊनमध्ये नेमकी आता जानकी आलेली असते. जानकी इकडे तिकडे सगळीकडे आता शोधायचा प्रयत्न करते, पण जानकीला आता कुठेही कोणीही दिसत नसतं. तर समोर मात्र लता असते आणि लताला जेव्हा जानकी पाहते तेव्हा मात्र आता जानकी विचार करते की माझी आई तर मला सापडली, आणि ती धावत पळत आता लताकडे धावत चाललेली असते. आणि तेवढ्यातच जी काही ऐश्वर्याची माणसं तिथे असतात त्या ऐश्वर्याच्या माणसांना आधीच ऐश्वर्याने सगळं काही सांगितलेलं असतं. म्हणजेच ऐश्वर्याच्या माणसांना ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की या लताबाईला आणि जानकीला काही झालं तरी भेटू द्यायचं नाही आणि ह्यांची भेट व्हायला नको, म्हणून बरीचशी कामं त्यांनी आता केलेली असतात. तर दुसरीकडे मात्र आता जेव्हा लताला जानकी पळत येताना दिसते तेव्हा मात्र आता लता विचार करते जानकी आली आहे तर आपण आपला जो काही दोर बांधलेला आहे तो सोडावा आणि जानकीकडे पळत जावं. ऐश्वर्याची माणसं असतात त्यांचं लक्ष लतावर असतं आणि लता तिकडनं उठून जाणार आणि लता काही सत्य सांगणार तोपर्यंत आता लताला गोळी झाडलेली असते. आणि जेव्हा लताला गोळी झाडण्यात येते ना तेव्हा मात्र लता तिथेच तिथेच आता रक्तबंबाळ होऊन पडलेली असते. आणि तेव्हा जानकी हे सगळं पाहते तेव्हा जानकीला धक्का बसतो आणि जानकीला कळून चुकतं की आता आपली आई आपल्या हातातून गेलेली आहे अशी भीती तिला वाटते, कारण लगेचच तिथे बेशुद्ध ती पडलेली असते. आणि जेव्हा बेशुद्ध अवस्थेत ती आपल्या आईला पाहते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. त्या गुंडाने नक्कीच आपल्या आईवर हल्ला केलेला आहे आणि ते गुंड नक्कीच ऐश्वर्याचे आहेत हे तिला खात्रीने माहिती असतं. जानकी आता काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ऋषिकेशची मदत घेते. ऋषिकेशला ताबडतोब तिथे बोलवते ऋषिकेश, जानकी आता दोघंही जण लताला लगेच ताबडतोब जे आहे ते हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, कारण आता लताला वाचवणं हे सुद्धा जानकीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतं आणि त्याचसाठी जानकी कोणताही मागचा पुढचा विचार न करता लताला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करते. जेव्हा लताला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं तेव्हा मात्र आता सांगितलं जातं की ह्यांचं ब्लड खूप जास्त लॉस झाला आहे, तरीसुद्धा आम्ही ह्यांना वाचवायचे प्रयत्न करतो, वाचण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत, पण ह्यांना ब्लडही लागेल. तर आता जानकीचा ब्लड ग्रुप आणि लताचा ब्लड ग्रुप हा मॅच होत असतो आणि म्हणूनच जानकी म्हणत असते की आईला माझं रक्त द्या, माझं रक्त घेतलात तर चालणार आहे असं देखील जानकी म्हणते. आणि जानकी जी आहे ती आता आपल्या आईला ब्लड देत असते. जेव्हा जानकी आपल्या आईला रक्त देत असते तेव्हा ती सुद्धा एका मोठ्या संकटात सापडलेली असते, कारण तिला तिच्या आईची काही झालं तरी इतक्या दिवसानंतर ऊब भेटणार असते, पण तिचं ते सुख जे आहे ते ऐश्वर्याने हिरावून घेतलेलं असतं आणि ऐश्वर्याला आता काही झालं तरी आपण सोडणार नाही हे सुद्धा जानकीने ठरवलेलं असतं. कारण आतापर्यंत जानकी विचार करत होती की काही ऐश्वर्या करत आहे, पण तिच्याकडे कोणतेही पुरावे नव्हते. पण आता पुराव्यानिशी जानकीच्या हाती सगळं सत्य लागलेलं असतं आणि त्यामुळेच आता जानकी कोणताही विलंब न करता ऐश्वर्याचं कारस्थान सगळ्यांच्या समोर आणायचं ठरवतेच आणि म्हणूनच आता ती विचार करते आणि पुढे कामाला लागते. तर आता जानकीच्या डोक्यात अनेक विचार सुरू असतात, ऐश्वर्याची कारस्थानं कशी बाहेर आणायची. त्याच वेळेला आता जानकीने पूर्ण तयारीनिशी पूर्ण प्लॅनिंगही केलेलं असतं, कारण काही झालं तरी ऐश्वर्याचं भांडं आता जानकीने घरात फोडलेलं असतं, कारण ऐश्वर्यामुळेच लतावर हल्ला झाला आहे आणि घरात तिने याबद्दल सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या तोंडावर पडलेली असते आणि जेव्हा ऐश्वर्या आता तोंडावर पडते ना तेव्हा मात्र आता ऐश्वर्या खूप जास्त घाबरलेली असते. ऐश्वर्याला माहिती असतं की आता आपलं सत्य या लोकांपासून लपून राहणार नाही आणि ही लोकं आपल्याला धक्के मारून घराबाहेर काढतील हे सुद्धा तिला माहिती झालेलं असतं. पण आता या लोकांसमोर आपल्याला काही ना काही नाटक करावं लागेल, तेव्हाच तर ही लोकं आपल्याला या घरात ठेवून घेतील, नाही तर ही लोकं आपल्याला घराबाहेर काढतील. सगळ्यांचाच विश्वास आता ऐश्वर्याला जिंकायचा असतो आणि त्यामुळेच आता ऐश्वर्या एक नवीन षडयंत्र रचते. ऐश्वर्याला माहिती आहे की काही झालं तरीसुद्धा ही लोकं ह्यांच्या घरामध्ये आपल्याला राहायला हवं आणि जर मी या घरातनं बाहेर गेली तर या सगळ्यामध्ये जानकीचा विजय होईल आणि जे इतकं काही मी सहन करत होते, ज्या गोष्टीसाठी आतापर्यंत मी हे सगळं केलं ते सगळं आपलं धुईस जाईल. म्हणूनच आता ऐश्वर्याने चक्क प्रेग्नन्सीचं नाटक केलेलं असतं आणि ती आता सरळ सांगते की मी प्रेग्नेंट आहे आणि मी आपल्या सारंगच्या बाळाची आई होणार आहे. हे जेव्हा आता ती सांगते तेव्हा मात्र घरात सगळ्यांनाच धक्का बसतो. त्यांना आता ऐश्वर्याकडे पाहू लागतात. ऐश्वर्या म्हणत असते की हो, मी तुमच्या सौमित्राच्या बाळाची आई होणार आहे.
तर लगेच सुमित्रा जी आहे ती लगेचच तिच्या डोळ्यात पाणी येतं. तिला आता वाटत असतं की जर ही प्रेग्नेंट आहे आणि जर आपण हे सगळं काही केलं तर या सगळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आपण काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला आता एक संधी द्यायला हवी, तिला माफ करायला हवं आणि म्हणूनच तिला आता सगळेजण माफ करतात आणि तिला घरी ठेवायचं ठरवतात. आणि त्याच वेळेला मात्र जानकीला खूप राग आलेला असतो, कारण जानकीला माहिती असतं की ऐश्वर्या आता सुद्धा नाटक करत आहे आणि ऐश्वर्याची ही नाटकं कुठेतरी थांबायला हवीत असं जानकीला वाटत असतं. पण तरीसुद्धा ती तिच्या आईच्या आजारपणामुळे आणि तिला लागलेल्या गोळीमुळे ती खूप जास्त त्रस्त असते. तिला काही झालं तरी तिच्या आईचा जीवही वाचवायचा असतो आणि त्याचसाठी तिचे प्रयत्न हे सुरू असतात. हॉस्पिटलमध्ये जी आहे ती जानकी आपल्या आईकडे सतत असते, आईकडे लक्ष देत असते. पण इकडे मात्र जो सारंग असतो त्याला कुठेतरी आधीच जी ऐश्वर्या असते तिच्यावर संशय येत असतो, पण तरीसुद्धा तो खुश असतो, कारण त्याला असं वाटत असतं की बाळ होणार आहे अँड ऑल हे सगळं काही. पण आता ऐश्वर्यासुद्धा घरात थांबत नसते, कारण ऐश्वर्याला आता ह्या सगळ्या त्रासाचा ना कंटाळा आलेला असतो. ती विचार करते की किती दिवस आपण असंच घरात राहणार आणि घरातल्या गोष्टींकडे लक्ष देणार, आणि म्हणूनच ती ठरवते की थोडं बाहेर जायला हवं आणि म्हणूनच ती तिच्या मैत्रिणींसोबत सुद्धा बाहेर जायचं ठरवते. आणि जेव्हा तिने हे सगळं काही प्लॅनिंग केलेलं असतं तेव्हा मात्र आता तिच्या मैत्रिणींसोबत ती बाहेर जाते. परंतु जानकी ही जी असते ती टेन्शनमध्ये असते, कारण तिच्या आईची तब्येत अजूनही ठीक झालेली नसते आणि ती विचार करते की आईची तब्येत कधी ठीक होईल. पण दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं ऐश्वर्या जी असते ती या सगळ्यामुळे कंटाळलेली असते आणि तिने म्हणूनच आपल्या मैत्रिणींसोबत मिळून केलेलं असतं की जरा त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ घालवता येईल आणि त्यामुळेच तिने आता ठरवलेलं असतं. ती आता मैत्रिणींसोबत बाहेर जाते, पण तिच्यावर लक्ष ठेवायला तिथे असणारा सारंग असतो. सारंगला संशय येत असतो आणि म्हणूनच सारंगचं लक्ष असतं. सारंग तिच्या मागे मागे जातो. सारंगने आता वेषांतर केलेलं असतं आणि सारंगने वेटरचे कपडे घातलेले असतात. सारंग जो आहे तो नेमका ऐश्वर्याच्या टेबलवर जातो आणि तिला ते ज्यूस वगैरे देत असतो. पण ऐश्वर्या तिच्या मैत्रिणीसोबत बोलत असताना तिच्या मैत्रिणीला ती सांगत असते की मी ना सारंगसमोर फक्त म्हटलं की मी प्रेग्नेंट आहे, घरातल्यांनीही विश्वास ठेवला आणि त्या मूर्ख सारंगनेही. खरं तर सारंगचा मूर्खपणा ती आता आपल्या मैत्रिणींना सांगत असते. म्हणूनच कुठेतरी जे आहे ते आता त्या मैत्रिणींबरोबर बोलणं जे काही ऐश्वर्याचं असतं ते सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं. सारंगला जेव्हा हे सगळं समजतं तेव्हा आता सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंगला कळून चुकतं की इतके दिवस ज्या मुलीला मी सपोर्ट करत होतो, जिला मी पाठीशी घालत होतो, जिच्या प्लॅनमध्ये मी सहभागी होतो आणि माझं घर उद्ध्वस्त करत होतो, माझी जानकी सारखी वहिनी जी नेहमीच आई म्हणून माझ्या पाठीशी उभी राहिली तिला सुद्धा मी फसवलं आहे. या सगळ्याचाच आता सारंगला खूप जास्त पश्चाताप होतो आणि आता त्याला ऐश्वर्याचा राग येतो. पण तो आता ठरवतो की आता बस झालं, आता काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याला साथ द्यायची नाही हे त्याचं पक्कं झालेलं असतं आणि म्हणूनच तो आता लगेचच ते वेटरचे कपडे वगैरे काढतो आणि सिटी हॉस्पिटलकडे धाव घेतो. सिटी हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जी जानकी असते आणि त्याचसोबत इथे असणारी ही पार्वती, ह्या दोघीही जणी ॲडमिट असतात. जानकीने लताला रक्त द्यायचं म्हणूनच हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट झालेली असते. तर दुसरीकडे आता जानकी रक्त काढलं जात असतं आणि तिथे आता सारंग आलेला असतो. सारंग जेव्हा तिथे येतो तेव्हा मात्र स्वतःला चपलीने मारून घेत असतो. स्वतःचं थोबड चपलीने अक्षरशः रंगवत असतो. जानकी आणि ऋषिकेश सारंगला थांबवतात आणि सारंगला म्हणतात की सारंग भाऊजी, हे तुम्ही काय करत आहात, असं देखील जानकी ओरडून म्हणते. तर जानकीला आता सारंग म्हणतो की माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे. जानकी म्हणते की काय झालंय, तर सारंग म्हणतो की इतके दिवस मी माझं घर त्या ऐश्वर्याच्या नादी लागून उद्ध्वस्त करत होतो, पण नाही, ऐश्वर्या खूप खोटारडी आहे, ती मलाच काय तुम्हा सगळ्यांना फसवते, पण आता नाही, आता काही झालं ना तरी मी तिची साथ देणार नाही, असं देखील आता तो म्हणत असतो. आणि जेव्हा हे सगळं काही तो म्हणतो ना तेव्हा मात्र आता जानकी ही खूप जास्त घाबरलेली असते. जानकी मात्र आता ठरवते की काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्याचं कारस्थान या त्या पंधरा दिवसातच समोर आणायचं. जे काही केलेलं असतं ऐश्वर्याने ते सगळं काही सारंग आता जानकीला सांगतो आणि त्याला त्या वागण्याचा पश्चाताप होत असतो, हे सुद्धा तो सगळं काही आता सांगत असतो. आतापर्यंत ऐश्वर्याने जे जे काही प्लॅनिंग केलेलं असतात, प्रॉपर्टीचे पेपर्स अँड ऑल सगळं काही आता सारंगने सांगितलेलं असतं. सारंगने जेव्हा जानकीला हे सगळं सांगितलेलं असतं त्यावर जानकी सारंगला म्हणत असते की आता असं रडत बसायचं नाही, आता आपल्याला यावर काही ना काही तर मार्ग काढावा लागणार आहे. जसं आता ऐश्वर्या आपल्यासोबत वागते ना तसंच आपण ऐश्वर्यासोबतही वागायचं आणि तिचा प्लॅन सगळ्यांसमोर उघडा करायचा आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला साथ देणार आहात का? तर सारंगसुद्धा आता जानकीला साथ द्यायला तयार होतो. सारंग जानकीला म्हणत असतो की जानकी बहिणी, मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजी करू नका. जानकी, ऋषिकेश आणि त्यासोबत सारंग तर त्यांच्या टीममध्ये सहभागी झालेला असतो आणि आता सगळेजण मिळून ठरवतात की काही झालं तरी ऐश्वर्याला धडा शिकवायचा. आता तिघांचं टीमअप झाल्यामुळे आता ऐश्वर्याची कशी वाट लागते, ऐश्वर्याचं सत्य कशा पद्धतीने समोर येतं आणि सारंग प्रॉपर्टीचा पेपर जानकीला आणून देईल का आणि जानकी आपल्या गोकुळ वाचवू शकेल का, हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.